सन दिवाळीचा रुबाब बाजारपेठेचा उत्सवाचा सर्वत्र झगमगाट बाजारपेठेमध्ये गर्दीचा माहोल. लोणंद शहरामध्ये दिवाळी सणाचा उत्सव घरोघरी दीपोत्सवासह नवनवीन फराळाचा सुगंध दरवळत आहे. उटणे, सुवासिक साबण, तेल, अत्तर, अगरबत्ती या खरेदीसाठी बाजारपेठ झगमगाट दिसून येत आहे. प्रमुख बाजारपेठेमध्ये आकाश कंदील व्यापाऱ्यांच्या वहील पूजनासाठी खरेदीसाठी लगबग. बाजारपेठेत दिवाळी साहित्य खरेदीसाठी प्रत्येक कुटुंबातील पंचक्रोशीतील प्रचंड गर्दी होत असल्याने प्रत्येक कुटुंबाच्या चेहऱ्यावर दिवाळीचा आनंद दिसून येत आहे. बाजारतळावरती फटाकड्याची विविध स्टॉल विक्रीसाठी उपलब्ध झाल्याने दिवस रात्र कुटुंबे फटाकडे खरेदी करत असल्याचे दिसून येत आहे. यंदाची दिवाळी एक वेगळंच रूप पाहावयास मिळत आहे. बातमीसाठी श्री दिलीप वाघमारे, मुख्य संपादक शौकत शेख.
भरभराटीनं आपल्याला मोठा आनंद निर्माण करणारी दीपावली आपल्या आयुष्यामध्ये येते. मित्र हो, बंधू हो, आज लोणंदच्या बाजारपेठेमध्ये तसं पाहिलं तर या वर्षीच्या शेतकरी राजांच्या, बळीराजांच्या उत्साहामुळे त्यांना मिळणाऱ्या आर्थिक शेतीच्या उत्पन्नाच्या उलाढालीतून ही बाजारपेठ चांगल्या पद्धतीनं फुलून गेलेली आहे. त्याचबरोबर शहरातून येणारे नोकरदार वर्ग यांच्यामुळं वर्षातून एकदा हा आनंदी उत्सवाचा मोठा दीपावलीचा सण हिंदू संस्कृतीमध्ये मानला जातो. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये दीपावलीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. म्हणूनच मोठ्या उत्साहानं, मोठ्या आनंदानं, मोठ्या आनंदाला भरती आल्यासारखं सर्वांनी या बाजारपेठेमध्ये एकच गर्दी अशी उसळलेली आहे. आणि शेतकरी वर्ग, नोकरदार वर्ग आणि सर्व सामान्य मा गोरगरिबांच्या जनतेतून सुद्धा या दीपावली उत्साहाला खरेदीची लगबग मोठ्या प्रमाणात लोणंदच्या बाजारपेठेमध्ये दिसून येते. धनधान्याची, किराणा मालाची खरेदी, त्याचबरोबर कपड्यांची खरेदी, त्याचबरोबर आकाशकंदील, रांगोळी, विविध फटाक्यांची खर खरेदी, या सर्व आकर्षक वस्तू ज्या दीपावलीच्या सणामध्ये लागतात त्याची मोठी खरेदी मोठ्या पद्धतीने या लोणंदच्या बाजारपेठेमध्ये दिसून येते. आणि त्यामुळं लोणंदची बाजारपेठ एका मोठ्या आनंदानं, मोठ्या गर्दीनं फुलून गेलेली आहे. आणि त्याचा बंदोबस्त ठेवण्यासाठी आमचे लोणंद पोलीस स्टेशनचे कर्तव्य तत्पर आणि कर्तव्यनिष्ठ असे A P I Lonand police स्टेशनचे A P I Sushil Kumar Bhosale साहेब, त्याचबरोबर आमचे नलवडे अण्णासाहेब, सतीश धडस साहेब आणि ट्रॅफिक हवालदार कुंभार साहेब आणि महिला पोलीस अधिकारी, त्यांचे सर्व सहकारी, होमगार्ड होमगार्ड्स, त्याचबरोबर आमचे इंगवले साहेब आणि या सर्वांनी लोणंद शहरामध्ये चांगल्या पद्धतीनं चोख व्यवस्था ठेवलेली आहे. शांतता सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी त्यांचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. ट्रॅफिकच्या समस्या मिटाव्यात आणि या लोणंद शहरामध्ये लोणंद पोलीस स्टेशनचं एक चांगलं योगदान या दीपावलीच्या पिरियडमध्ये दिसून येते. आणि त्याचबरोबर लोणंदची बाजारपेठसुद्धा एका आनंदानं, उत्साहानं, फळफळावळ, त्याचबरोबर स्वीट मिठाई सर्व दृष्टिकोनातून या बाजारपेठेमध्ये खरेदीची आवक असल्यामुळे व्यापारीसुद्धा संतुष्ट झालेले आहेत. व्यापारी वर्गामध्ये एक आनंदाचं वातावरण दिसलेले आहे. ही बाजारपेठ ह्या शेतकरी या ग्राहक वर्गावर आधारित असल्यामुळे ह्या ग्राहकांच्याकडून मिळणारा प्रतिसाद हाच खरा दीपावलीचा आनंद आहे. म्हणून आपण तुम्ही आम्ही सर्व भारतीय संस्कृतीमध्ये खेळीमेळीने सण साजरे करण्याचा जो आनंद आहे तो भारतीय संस्कृतीमध्ये संस्कृतीमध्ये दडलेला आहे आणि तो आनंद आपण दीपावलीच्या माध्य माध्यमातून आत्मसात करू, उपभोगू आणि ही शुभ दीपावली आपण मोठ्या आनंदी आणि उत्साहानं साजरी करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.